परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मंदिरापाशी आलो, आरती सुरू. आता काही थोडे काम आहे ते करूया. सकाळी बसलो की खेड्यामध्ये सर्व असे बसतात आणि इकडे सर्व बसून आहे, प्रसाद वगैरे वाटप सुरू आहे. आपण पण घेऊया. आलो पण घरी खोपीची चाबी विसरली, परत जात आहे. आणूया. नेमकंच घरून आलो होतो, थोडं ग्रामपंचायतमध्ये काम होतं. तिथे पाणी किती भरलं आहे, तरी पण आपलं पीक चांगलं आहे. टाकण्याचा आज दुसरा दिवस आहे, थोडाफार पाऊस येत आहे. तर तिकडे शेणखत पण आपण जवळपास वीस ट्रॅल्या दोन अडीच वर्षापासून सडवलं होतं. तिकडे जाऊया. मंडळी टाकत आहे तिकडे, पुरुष मंडळी शेणखत ढीक टाकून घेतो. चला तर शेणखत आणत आहे आपण. तिकडे तीन लेबर आहे. आता इकडे टाकूया आपण डायरेक्ट. काल आपण ऑर्गॅनिक टाकलं, आज जवळपास हे पण खत टाकूया. तर हे दोन वर्षापूर्वी टाकलं होतं, जवळपास तीस ट्रॅले आहे, सॉरी वीसच्या जवळपास. आता टाकत आहे आपण. इथं पण आहे, तिथं पण आहे आणि तिथे पण आहे. आता पण ब्लॅक ब्लॅक आपण जमा करतोय, मध्ये टाकू आणि तिकडे नेत आहे आपण डोक्यावर. एवढे झाले, एका झाला जवळपास अर्धा किलोच्या जवळ आपण शेणखत टाकत आहे, जवळपास अडीच वर्षाचं बरं का. तुम्हाला कार्बन दिसत असेल, ब्लॅक दिसतंय का? ब्लॅक, पूर्ण ब्लॅक झालंय. आणि पूर्ण गळा भरणी आपण शेणखतानं करतोय. आणि गांडूळ पण खूप सारे याच्यात आहे. पाहू येणाऱ्या काळात कसा रिझल्ट येतो ते. कावळे दिसायचे पण आता फार दूर लांब. ह्याच्यातले किडे खायला इकडे आलीत. पहिले खूप सारे कावळे, खूप सारे पक्षी दिसायचे, पण आजकाल तेवढे नाही दिसत. पण तसे पोते आणायला लागत आहे. आता मी ते पोतं घेईन. प्रचंड मेहनत. हे बघ, पाय कसे खूप आहे त्याचे. आता मी हे पोतं त्याला देतो आणि ते घेतो. इकडे पूर्ण शेणखत टाकणं झालंय, पाच वाजलेत. आता फवारणी सुरू आहे आपले. इकडे चवळीला पण फवारणी सुरू आहे. जवळपास पावणे सहा वाजत आहे. जवळपास सात वाजेपर्यंत आपण फवारणी करू, जोपर्यंत दिसते तोपर्यंत. एवढी प्रचंड मेहनत आहे, एवढी प्रचंड मेहनत आहे खूप. तेव्हा कुठेतरी भाजीपाला होतो. मला थोडाफार ताप होता, आज घामानच तो निघून गेला. आणि हे पाय, हे स्वेटर, त्याच्या खाली दुसरं एक हे जॉकेट आहे, त्याच्या खाली माझं टी शर्ट आहे. पण वेळच नाही. तर अशी शेतकऱ्याची असते. आपण पहिल्यांदाच शेती करतोय. तर चला आणि काही बाकीचे काम पण आटपूया. सुरू आहे पण पाऊस सुरू झाला थोडा थोडा. पहिले खूपच हे पानं आखडून गेले होते, आता बरे मस्त दिसत आहे. ताजी तावानी. भेंडी आळी खूप मोठ्या प्रमाणात आली. आता इकडे फवारणी सुरू आहे.
असे घरटे बनवलेत. तीच झाले जवळपास. कारल्याला फवारणी करताय आपण आता. चिचाखालचे कारले व्यवस्थित आहे, पण त्या भागातला पिवळ पिवळसर झालेत. कारले पण लागले. ओके. आणि हे पहा, लौकीसारखं आहे पूर्ण. किती फुल लागलेत. मिरच्या कशा कोमजून जातात. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.